आय दादा मागला लागलाय
होय बांगला लागलो या.
होय. तू कुठे गेलतीस?
अग आज आपली वारी नाही का रविवारची बाळूमामाला बाळूमामाला जाऊन आले मी
बर. बर हातात काय आहे?
अगं ही पिशवी तुला सांगायचंच राहिलं जाता जाता एका आजोबांनी लिफ्ट मागितली लिफ्ट मागितल्यावर आता मी पण अं, दिले त्यांनाच लिफ्ट आणि जरा पुढे गेल्यावर अं, आजोबा म्हणले की माझी एसटी आली बाळा थांबव मग मी गाडी थांबवली आणि बघूच पण एसटी बी गेली मागं वळून बघितलं तर ही पिशवी राहिली तिथं आणि कुठल्या गावतात हे बी माहित नाही
हं. बर. हं. बघ पिशवीत काय आहे तर बघ.
अगं पिशवीत वी बघते थांब एक तंबाखू
हां.
अ, एक ही भंडाऱ्याची पुडी
हां.
आणि ही पाच रुपये आहे ती बघ
अगं बाय बाळमामान तुझी परीक्षा बघितली काय बघ.
होय होय बाळूमामानच परीक्षा बघितल्या.
अगं होय पण असं कसं ग आजोबा लगेचच गायब झालं दिसायचं
ते बाळमामाचं असेल बाई.
मग आता काय करू ग ह्याच
आता काय कर ती बाळमामाला आता जा एका रविवारी आणि जाऊन ते जे तुझ्यापासून पाच रुपये घाल आणि ते पाच रुपये असं बाळमामाला दान कर त्याच्या पेटीत टाक बाळूमामाच्या.
तसंच करते बाय आता मला लय वाईट वाटायला लागलं बाई
आणि ती भंडरा आहे का नाही बाळूमामाच्या भंडाऱ्यात दान कर आणि त्यांचं दर्शन घेऊन या. असं कर.
आता असंच करते अगं पण त्या आजोबांपाशी पैसे नसले तर ते कशाने जाणार घरी
आता काय करायचं? अगं ती बाळूमामाच असेल तुझी परीक्षा बघत असेल तुला चमत्कार दाखवला असेल.
होय बाय तसं असलं तर
होय.
मन बघटलं असेल ग तुझं.
बरं झालं बामाच्या नावानं चांग
चांग भलं.
चांग भलं.
भलं मी येते भांगलू लागाल तुम्हासनी खुरप घेऊन
ये ये लवकर ये बाई भांगला लय पडलंय.
हो हो आले आले.